नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. उशाची भाकरी उशाला राहील, चालता बोलता माणसाचा प्राण जाईल. श्री क्षेत्र appachivadi, तालुका निपाणी येथील श्री हलसिद्धनाथ देवांची bhaknuk आज पहाटेच्या निरव शांततेत हलसिद्धनाथांच्या साक्षीने व कर्नाटक, महाराष्ट्रासह आंध्र, गोवा राज्यातील भाविकांच्या उपस्थितीत वाघापूर येथील भगवान ढोणे यांचे सुपुत्र सिद्धार्थ ढोणे यांनी जगाची भविष्यवाणी करणारी bhaknuk कथन केली. आजपर्यंतच्या भाकणुकीच्या गोषवाऱ्यातून अनेक भविष्यवाणीचा प्रत्यय आला आहे आणि पुढील भविष्यकाळातही होणार अशी दृढ भावना भाविकांची आहे. नाथांच्या भाकणुकीतील भविष्यवाणी सत्यात उतरत असल्याचे दिसत आहे. आज झालेल्या या भाकणुकीची माहिती विचारांचा तारा चॅनेलमार्फत आपल्याला देत आहे. ती सर्वांनी ऐकावी व आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करावी अशी हलसिद्धनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. मेघयान मळा आकाशाच्या फळा, जसा अमृताच्या धारा, हाय के गा हाय मेघ उदंड हाय, मेघाची कावड गैरहंगामी आहे, बांधाआड बांध शिवेआड शिव, मेघाच्या पोटी आजार हाय, द्रोणागिरी पर्वतावर देव एका पायावर उभा हाय, लागलाय तो दुनिया निहाळू लागलाय, त्याच्या पुढे मागे अंधार पडलाय, 9 दिन चांगले 9 दिन बोंब होत हाय, वाडी कुर्लीचा आघात मोठा हाय, साऱ्या जगात झेंडा मिरवल, भोंबच्या पुनवाला माझा सोहळा निघतोय, चिंचेच्या बनात मी खेळायला जातोय, करीच्या माळात माझी विश्रांती हाय, खडकाच्या माळाला बस बाळानो माझं भाषण चाललंय, माझी विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. हलसिद्धनाथांची भूमी पवित्र हाय, पिवळ्या भस्माचा महिमा वाढतच राहील, हलसिद्धनाथांचा त्रिभुवनात जय जयकार चाललाय, खडकाच्या माळावर मी दुनिया निहाळत आहे, भक्तांच्या नवसाला मी पावीन, ही धर्माची गादी हाय, तिला रामराम करा. पिंजऱ्यातला राघू भाषण करील, पहिला मोगरा धोपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, तिसरा मोगरा राज्य करेल, तुम्ही बघाल. अश्विनी भरणी कात्या कृतिका रोहिणी मृगाच्या बहिणी, सरती रोहिणी निघता मिरग, मिरवल मिरवल कुरी कोकण मिरवल, बांधा आड बांध शिवाड शिव, रोहिणीचा पेरा जसा काय मोत्याचा तोरा, साधेल तो साधेल हातात भाकरी खांद्यावर चाबूक राहील, धारण धोरण जगाचं मरण, खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणता शेरावर येईल, शेर म्हणता मापट्यावर चिपट्यावर येईल, कडधान्य पिकल, गोरगरिबांना दिलासा मिळेल, इथून पुढे 1.5 महिन्याचं धान्य येईल, माणसाचं आयुष्य कमी होईल. उशाची भाकरी उशाला राहील, चालता बोलता माणसाचा प्राण जाईल, बांधाड बांध शिवाड शिव, वैरणीला भाव येईल, दिवसा चोऱ्या माऱ्या होतील, जनजीवन विस्कळीत होईल, भारत देशात समान नागरिक कायदा लागू होईल, गोरगरीब जनता दाराला तोरण बांधेल, जंगलांना वनव्याचा धोका होईल, चालतील चालतील टोळी युद्धे चालतील, जग दुनियेत तिसरे महायुद्ध होईल, निष्पाप लोकांचा बळी जाईल, भारत देश हिंदू राष्ट्र होईल, सीमा प्रश्न राजकर्त्यांच्या चर्चेत राहील. निपाणी भागात मोठा गोंधळ माजेल. येतील येतील अतिरेकी येतील. फायरिंग जाळपोळ करतील. कर्नाटकात जलाशयाला मोठे भगदाड पडेल. चौथा हिस्सा ऊस पडेल. ऊसाच्या कांड्याने, दुधाच्या भांड्याने गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्याराज्यात राजकारणाला मोठी कलाटणी मिळेल. शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करेल. गुरेढोरे घेईल, त्यांची निगा करेल. दूध डेअरीला घालेल. डेअरीचा मालक मलई खाईल. दूध घालणारा शेवटी कर्जात जाईल. गाई म्हैशीचा भाव गगनाला भिडेल. दुधाचा भाव वाढत जाईल. नदीकाठची जमीन ओस पडेल. आईबापाला 17 गाठीचा सदरा मिळेल. 12 वर्षाची मुलगी आई होईल. कानानं ऐकशिला मात्र डोळ्यानं बघणार नाहीसा. लागलाय लागलाय नीतीचा खेळ बिघडाय लागलाय. जाती धर्मात वैरत्व वाढेल. हाणामाऱ्या होतील. धरणीमाता दुभंगून जाईल. मानवजातीला हानी पोचेल. पाकिस्तानचा चौथाई भाग भारताच्या ताब्यात येईल. जगदुनियेत मोठे नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. जगात त्याची कीर्ती होईल. मेंढी माऊली मेंढक्याला सुखाची सावली होईल. मेंढी माऊली मेंढक्याला सुखाची सावली होईल. मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा घालतील. मेंढी सोन्यापेक्षा पिवळी होईल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळीत राहील. साखर कारखान्याचा मालक मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव तेजीमंदीत राहील. गुळाचा भाव वाढत राहील. तंबाखूची पेंडी मध्यम पिकेल. तंबाखूचा भाव गगनाला भिडेल. तंबाखूमुळे मनुष्याला रोगराई वाढेल. तंबाखूचा बंबाखू होईल. उसाचा काऊस होईल. उसासाठी आंदोलने होतील. कळपातला बकरा कळपात लढेल. माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल. उशाची भाकरी उशाला राहील. तेव्हा माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझं आहे. जगात डोंगराएवढं पाप तर दोऱ्याएवढं पुण्य शिल्लक आहे. दोऱ्याच्या आधारावरच डोंगर तरलाय. दिवसाआड दिवस पाप वाढत चाललंय. आलाय आलाय पृथ्वीचा करार संपत आलाय. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. मेघराजाची वाट बघशीला. धर्माचा पाऊस कर्माचे पीक आहे. तेव्हा सर्वांनी एकीने व गोडगोलेबीने राहून उरलेले आयुष्य आनंदात घालवा असे शेवटी सांगितले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी आप्पाचीवाडीहून रंगराव बन्ने, बारवाड.